बारावी महाराष्ट्र स्टेट बोर्डचे जे विद्यार्थी आहे की ज्यांना फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस मध्ये एक्झाम द्यायचे आहे त्या विद्यार्थ्यांचं अधिकृत आता प्रसिद्ध झालेलं आहे तर यामध्ये अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वेळ सकाळी दोन ते पाच इंग्लिशचा पेपर असणार आहे बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अकरा ते दोन हिंदी हा फर्स्ट हाफ मध्ये पेपर असणार आहे त्यानंतर थर्सडे तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अकरा ते दोन या वेळेमध्ये मराठी गुजराती कन्नड सिंधी मल्याळम तामिळ तेलुगू पंजाबी बंगाली या विषयांचे पेपर असणार आहे आता <coughs> फर्स्ट हाफ म्हणजे अकरा ते दोन सेकंड हाफ म्हणजे दुपारी तर दुपारी तीन ते सहा बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जर्मन जपानी चिनी पर्शियन हे पेपर होणार आहे तेरा फेब्रुवारी रोजी दुपारी तीन ते सहा उर्दू फ्रेंच स्पॅनिश पाली हे पेपर होणार आहे त्यानंतर चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सकाळी अकरा ते दोन महाराष्ट्र प्राकृत आणि संस्कृत हे पेपर होणार आहे दुपारी तीन ते सहा अर्ध मागदी रशियन अरेबियक हे पेपर होणार आहे पंधरा फेब्रुवारी <coughs> दोन हजार पंचवीस अकरा ते दोन वाणिज्य संघटन व व्यवस्थापन हे हा पेपर होणार आहे सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अकरा ते दोन तर्कशास्त्र भौतिकशास्त्र म्हणजे लॉजिक आणि फिजिक्स हे पेपर होणार आहे अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सकाळी अकरा ते दोन चिटणीसाची कार्यपद्धती ग्रह व्यवस्थापन हे पेपर होणार आहे वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अकरा ते दोन केमिस्ट्री म्हणजे रसायनशास्त्र आणि दुपारी तीन ते सहा पॉलिटिकल सायन्स म्हणजे राज्यशास्त्राचा पेपर होणार आहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सकाळी अकरा ते दोन मॅथमॅटिक्स अँड स्टॅटिस्टिक्स आणि गणित आणि अर्थशास्त्र हा आर्ट्स आणि सायन्सचा सा, आणि त्याचसोबत कॉमर्सचा देखील जो पेपर आहे तो होणार आहे त्यानंतर दुपारी तीन ते पाच तीन ते साडेपाच तालवाद्य हा पेपर होणार आहे त्यानंतर पण चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सकाळी अकरा ते दोन चाइल्ड डेव्हलपमेंट अॅग्रिकल्चर सायन्स टेक्नॉलॉजी अॅनिमल सायन्स अँड टेक्नॉलॉजी पेपर होणार आहे पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अकरा ते दोन कॉपरेशन सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अकरा ते दोन बायोलॉजी हिस्ट्री अँड डेव्हलपमेंट ऑफ इंडियन म्युझिक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अकरा ते दोन टेक्स्टाईल आणि दुपारी तीन ते सहा बुक किपिंग अँड अकाउंटन्सी एक मार्च दोन हजार पंचवीस अकरा ते दोन जिओलॉजी म्हणजेच भूशास्त्र आणि दुपारी तीन ते सहा इकॉनॉमिक्स तीन मार्च दोन हजार पंचवीस अकरा ते दोन फूड सायन्स अँड टेक्नॉलॉजी तीन ते सहा फिलॉसॉफी हिस्ट्री ऑफ आर्ट्स अँड ॲप्रिसिएशन चार मार्च दोन हजार पंचवीस अकरा ते दीड ओकेशनल बायोफोकल कोर्सेस पेपर एक टेक्निकल ग्रुप एक इलेक्ट्रिकल मेंटेनन्स मेकॅनिकल मेंटेनन्स स्कूटर अँड मोटरसायकल सर्व्हिसिंग आणि दुपारी अकरा ते दोन म्हणजेच सकाळी अकरा ते दोन जनरल सिव्हिल इंजिनिअरिंग इलेक्ट्रॉनिक्स कम्प्युटर सायन्स दुपारी तीन ते सहा एज्युकेशन मल्टीस्किल टेक्निशियन इलेक्ट्रिकल मल्टीस्किल टेक्निशियन फूड प्रोसेसिंग इलेक्ट्रॉनिक्स फील्ड टेक्निशियन वायरमन कंट्रोल पॅनल होल्ड कोर्स फील्ड टेक्निशियन ऑदर होम ॲप्लायन्सेस रिवाइज कोर्स पॉवर डिस्ट्रीब्युशन लाईन चार मार्च दोन हजार पंचवीस अकरा ते दोन कॉमर्स ग्रुप पेपर येत बँकिंग ऑफिस मॅनेजमेंट मार्केटिंग अँड सेल्समॅनशिप स्मॉल इंडस्ट्रीज अँड सेल्फ एम्प्लॉयमेंट सकाळी अकरा ते एक ॲग्रिकल्चर ग्रुप वन ॲनिमल सायन्स अँड डेअरिंग क्रॉप सायन्स हॉर्टिकल्चर दुपारी तीन ते सहा स्पेशलाइज सिमिंग मशीन ऑपरेटर प्लंबर जनरल ऍडव्हान्स प्लंबिंग टेक्निशियन रिवाईस कोड ऑटोमेटिव सर्विस टेक्नीशियन कोर्स फोर व्हीलर सर्विस टेक्नीशियन रिवाइज कोर्स रिटेल सेल्स एसोसिएट हेल्थ केयर जनरल ड्यूटी असिस्टेंट ब्यूटी थेरेपिस्ट फिजिकल एजुकेशन फिटनेस ट्रेनर एग्रीकल्चर माइक्रो इरिगेशन टेक्नीशियन टूरिज्म एंड हॉस्पिटलिटी कस्टमर सर्विस एग्जीक्यूटिव मीट ग्रेट चार मार्च दोन हजार पंचवीस अक्रा फिशरी ग्रुप वन फिशरी प्रोसेसिंग टेक्नॉलॉजी फ्रेश वॉटर फिश कल्चर अकरा पाच तारखेला कोणतेही पेपर नाही आहे सकाळी दुपारी तीन ते सहा मात्र सायकोलॉजी म्हणजे मानसशास्त्राचा पेपर आहे सहा मार्च दोन हजार पंचवीस सकाळी अकरा ते दीड यामध्ये व्होकेशनल बायोफोकल कोर्सेस पेपर सेकंड टेक्निकल ग्रुप पेपर इलेक्ट्रिकल मेंटेनन्स मेकॅनिकल मेंटेनन्स स्कूटर अँड मोटरसायकल सर्व्हिसिंग आणि त्याचसोबत सकाळी अकरा ते दोन जनरल सिव्हिल इंजिनिअरिंग इलेक्ट्रॉनिक्स कम्प्युटर सायन्स दुपारी तीन ते पाच ऑक्युपेशनल ओरिएंटेशन लायब्ररी अँड इन्फॉर्मेशन सायन्स सहा मार्च दोन हजार पंचवीस सकाळी अकरा ते दोन कॉमर्स ग्रुप पेपर सेकंड बँकिंग ऑफिस मॅनेजमेंट मार्केटिंग सेल्स मनशिप स्मॉल इंडस्ट्री अँड सेल्फ एम्प्लॉयमेंट सकाळी अकरा ते एक अॅग्रिकल्चर ग्रुप पेपर सेकंड अॅनिमल सर्व्हिस एनिमल, एनिमल सायन्स अँड डेअरिंग हॉर्टिकल्चर सकाळी अकरा ते दोन फिशरी ग्रुप पेपर फिश प्रोसेसिंग टेक्नॉलॉजी फिश कल्चर सात मार्च दोन हजार पंचवीस सकाळी पेपर नाही आहे दुपारी तीन ते सहा ज्योग्राफी त्यानंतर <थेखे>। आठ मार्च दोन हजार पंचवीस सकाळी पेपर नाही आहे दुपारी तीन ते सहा हिस्ट्री दहा मार्च दोन हजार पंचवीस दहा ते दोन डिफेन्स स्टडीज आणि अकरा मार्च दोन हजार पंचवीस अकरा ते दोन सोशियोलॉजी अशा पद्धतीने हे पेपर होणार आहे माहिती तंत्रज्ञान म्हणजे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी या विषयाची ऑनलाईन परीक्षा बारा पंधरा व सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दीड व दुपारी तीन ते साडेपाच या सत्रात होईल सामान्य ज्ञान जनरल नॉलेज या विषयाची ऑनलाईन परीक्षा दिनांक पंधरा सतरा अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळ अकरा ते एक व दुपार तीन ते पाच या सत्रात होईल